नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सासवड येथे. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलेलं असून या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, ह्याचं नाव काय?
नमो.
नमो नाव आहे ह्याचं. कुठलं गाव?
मुळशी.
मुळशीचा नमो आहे. कुणाबरोबर पाळणार आहे आज?
बबन सोबत.
बबन बरोबर.
आपली घरचीच गाडी.
घरचीच गाडी पाळणार आहे. तो बबनसोबत पाळणार आहे. तुमचं नाव काय?
प्रसाद आमले.
प्रसाद आंबले. बरं, चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले सासवडच्या मैदानामध्ये. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शुभप्रभात, गुड मॉर्निंग. आज बघा निघालोय सासवडला. सकाळचे 5:30 वाजता आहेत. तुम्ही पाहू शकता रस्त्याने किती धुकं आहे, दाट धुकं आहे. पार्किंग लाईट लावून सगळ्यांना जावं लागतंय. <clears throat> पाहू शकता, हे मोठे हायमास आहेत, ते सुद्धा धुक्यात हरवून गेलेत. खाली प्रकाश पण एवढा पडत नाही आहे. आज जरा खूपच धुकं आहे. पाहू शकता. तुम्हाला वाटतं सकाळी आम्ही किती लवकर निघत असेल, 7:30 7ला जर नोटिफिकेशन पडत असेल तुम्हाला, तर आम्ही तिथं कमीत कमी 1-1.5 तास अगोदर पोचलेलो असतो आणि त्याच्या अगोदर 1-1.5 तास आम्ही निघालेलो असतो. आता बऱ्याच ठिकाणी साखर कारखाने सुरू आहेत, त्यामुळे रस्त्याने बैलगाडी सुरू असते. बघा, काही ठिकाणी रिफ्लेक्टर असतात, काही ठिकाणी नसतात, त्यामुळे काळजी घ्या. खास करून आमचे पिकअपचे जे चालक आहेत, सगळ्यांनी सावकाश जाऊ द्यात वाहनं. आज जरा वातावरणामध्ये खूप बदल आहे, खूपच दुःख आहे. चला मित्रांनो, भेटूया सासवडच्या मैदानामध्ये. बाबा आज लय लवकर आला. बाबांनी पण लवकर तयारी सुरू केली. कुठं लावला स्टॉल?
स्टेजच्या पुढे.
स्टेजच्या समोरच्या बाजूला अपोजिट साईडला लावलेला आहे. का हो, काय चाललंय? लवकर आला कोरेगावमधनं? रात्रीच आलाय का? बरं बरं. हे पण स्टॉल स्टेजच्या समोर आहे. दालच्या, साई दालच्या. चला, ते साखरवाडीकर, काय चाललंय? किती आणलेत पेरू आज?
आपलं एवढं आपलं 2-4 कॅरेट आहे.
2-4 कॅरेट नक्की का?
हो.
बरं. नमस्ते, कधी आलाय? किती वाजता आला रात्री?
9 वाजता आलोय.
9 वाजता. कुठून आलाय, गाव कोणतं?
मुंबई.
मुंबई. कोणाला घेऊन आलाय?
पक्षा.
मित्रांनो, मुंबईकरांचा पक्ष पण आलाय. कसं आहे नियोजन दादा आज?
आहे नियोजन चांगलंच आहे.
चांगलं नियोजन केलंय का? हा, झोप वगैरे झाली की नाही?
झाली ना.
झाली का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. बाबा नमस्ते, मित्रांनो, प्रत्येक मैदानामध्ये सकाळी माझ्या माहितीनुसार एक नंबरला कायम गाडी येणारी आणि एक नंबरची कायम मानकरी असणारी शिरसवडीकरांची रायफलसुद्धा आलेली आणि कायम मैदानामध्ये ही लवकर येत असतात. बाबा, लवकर निघता तुम्ही हा?
हो, लवकर निघतो.
किती वाजता आला आता आज?
आज निघालो तो 3 वाजता सकाळी.
बरं बरं, लवकरच आपलं उरकून. बाकी कसं काय, ट्रॉफी वगैरे कसं काय, घरी ठेवली का ट्रॉफी?
आहे नाही. ठेवली की.
आवडली सगळ्यांना का?
ठेवली ठेवली, आवडली.
आवडली. त्या दिवशी रात्री तुम्ही उशिरा डोक्यावरती घेऊनच चालला होता, म्हटलं चालल्यात बाबा आता नको हे करायला.
हो, उशिरा झाला त्या दिवशी जरा, पण आपलं आहे इकडं पुणे भागात तसले म्हणजे पहिली जोपासना बऱ्यापैकी आहे.
बरं बरं, हां, पहिली ना बैलगाडी मालकांचा विचार आहे.
हां, बैलगाडी मालकाचा विषय
बरं बरं, फाटी बघितली का?
नाही अजून जायचं आता बघायला.
बरं बरं, बघा चला. आणि आज कसं काय नियोजन आहे?
चला चला, आज हाय नियोजन ड्रायव्हरनं केलंय.
ड्रायव्हरने केलं. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. चला
धन्यवाद धन्यवाद.
का शिंदे.
मित्रांनो, मंचर आंबेगाव वडगाव काशिंबीचा गुरु आलाय. कसं नियोजन आहे दादा?
तर आमचा घरचा साज आहे.
कुणाबरोबर पाळणार आहे?
तर आमचा माझ्या बैल इथं दिलेला आहे म्हणजे फेऱ्याला.
हां,
तर आता त्याच्यासोबतच घरचा साज पाळणार आहे.
घरचा साज पाळणार आहे. तुमचं नाव काय?
हां, आमचं नाव सिद्धांत वाळुंज.
बरं बरं, कधी निघाला?
तर बागाशेठ धोंडूबाई आहे बैलगाडा संघटना, आंबेगाव तालुका.
बरं बरं, ते आंबेगाव तालुका. किती वाजता निघाला होता?
आम्ही सकाळी 4 वाजता उठलेलो, 4:30ला बैल भरले.
बरं बरं, चांगलंच गारटलं तुम्ही.
नाही गारटलं नाही आता, थोडी थंडी.
<laughs> बरं बरं, चला शुभेच्छा.
हां.
बऱ्याच दिवसात भेटला
हा, आलो घेऊन बऱ्याच दिवसात.
काय रे गुलाल? लय दिवसात आला बच्चा. आज कोणाबरोबर आहे?
आज ती पप्पाला नियोजन केलं.
पहिलवांनी केलं का नियोजन?
हा.
कोणाबरोबर तरी पळताना दिसेल.
तर ते मागले त्यांचं कुठलं तरी बैल आहे नवीन खरेदी.
नवीन खरेदी त्यांच्याबरोबर आहे का? बरं बरं बरं, कितवा गट काय अंदाज?
15 6 नंबर तास.
6 नंबर तास. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
गुलाल बघा मित्रांनो, हे पण मित्रांनो भविष्यातलं वादळ आहे बरं का, एकदम सुंदर पळतो हा आणि नावच गुलाल आहे, त्यामुळे कायम गुलालच राहणार. काय जांभरे झोपला होता का नाही?
नाही झोपायला काय झोपताय, रोजच झोप चालली.
काय बरं ते लवकर आलाय?
नाही, 8 वाजता बोलवलं आपल्याला, 8 वाजता आलंच पाहिजे ना.
हां बरं बरं, चालतंय मग. सध्या जबरदस्त चर्चेत असणारा वाटेगावकरांचा पैलवानसुद्धा सासवडच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, इथं पलीकडे तालीम आहे मैदानाच्या जवळ. काय नाव आहे तुमच्या तालमीचं?
शिवाजी व्यायाम मंदिर सासवड.
सासवड. बरं बरं, सगळे पैलवान तुम्ही? हा? आणि हा काय इकडं आला लगेच वरती, काय भानगडे?
नाद.
पैलवान पैलवान आला म्हणून पैलवानला बघायला आला आहे. मित्रांनो, वाटेगावचा पैलवान आला आणि त्याला बघायला बघा पैलवान आलेत. चला बघा सगळी बैला ना.